मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पेसा भरतीचा दिलेला शब्द न पाळल्यामुळे आदिवासी समाज पुन्हा जन आंदोलन करण्याच्या तयारीत उतरले. आदिवासी समाजाची पेसा भरती बंद केल्याने महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यातील आदिवासी बांधव नाशिक येथे गेल्या महिनाभरापासून उपोषण करत होते. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता, उपोषण थांबवा, मी 15 सप्टेंबर 2024 पर्यंत पेसा भरती चालू करतो. मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे आजपासून गावागावात पेसा भरती संदर्भात जनजागृती करण्यास सुरुवात झाली. मुरबाड तालुक्यातील थिदंबी, सावर्णे, चिंचवाडी, निरगुडपाडा, साखरवाडी, फांगुळगव्हाण, मोरोशी, दिवनपाडा, आवळेचीवाडी, पेजवाडी, भोईरवाडी, करपटवाडी, डोंगरवाडी, शिसेवाडी इत्यादी गावात जनजागृतीला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभं करू असं सांगण्यात आले. यावेळी प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदान, त्यानंतर आदिवासी विकास भवन येथे माजी आमदार JP Gavit हे पेसा भरतीसाठी आमरण उपोषणाला बसले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता, 15 सप्टेंबरपर्यंत पेसा भरती सुरू करू. 15 तारीख उलटून गेली तरीही मुख्यमंत्र्यांकडून कोणतीही सकारात्मक कारवाई न झाल्यामुळे आता आदिवासी बांधव पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यात उतरत आहे.
त्यामध्ये असं ठरवलं गेलं आता की या ठिकाणी मुख्यमंत्री हा फसवा मुख्यमंत्री आहे. कारण का 15 तारखेला आरक्षण देतो बोलला, भरती करतो बोलता, नोकऱ्या देतो बोलता, कुठं दिल्यात? नाही दिल्या.
हे फसव्या धंदा आहे.
मग त्याला कारण आपण आहेत का? त्यांनी ओळखला. फक्त आदिवासी वेळेपुरतं एक होतात आणि नंतर त्याच्यामध्ये एकजूट नाही.
नाही.
आणि एकजूट नसल्यामुळे आज 16-17 तारीख येते तरी आदिवासी गप्प बसलाय. कुठे उठलाय, कुठे मोर्चा केलाय, कुठे आंदोलन केलंय? त्याच्यामुळे नाही दिली तरी काही फरक पडणार नाही असं त्यांना झालेलं आहे. आणि म्हणून गावागावामध्ये जनजागृती करण्याची वेळ आलेली आहे. आज जर तुम्हापर्यंत हा मेसेज आला नाही, तुम्हाला माहिती भेटली नाही, तर उद्या सकाळी आपला आरक्षण जाईल. आरक्षण गेल्याच्या नंतर सगळाच जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा भेटतंय, तुमचा रेशन असेल, इतर गोष्टी असतील, सगळ्या बंद होतील ऑटोमॅटिक.
सगळा गेला.
आणि मग त्या टायमाला आपली अवस्था फार वाईट होईल.
वाईट वाईट.
आता कारबळ सर आमचे बोलले, ही लहान लहान मुलं आहेत ना, लहान लहान मुलं ही त्यावेळी मोठाली होतील तेव्हा तुम्हाला विचारतील, आजोबा बाबा आमचं आरक्षण तुम्ही घालवलं, तुम्ही होता कुठं? आरक्षणाच्या मिटिंगा व्हायच्या, मोर्चे व्हायचं, आंदोलन व्हायचं, तेव्हा तुम्ही कुठं होतं? ही पोरं लहान लहान आहेत ना, ही जेव्हा अक्कल येईल, मोठाली होतील तेव्हा तुम्हाला भांडतील, तुम्हाला शिवाय देतील, मला शिवाय देतील, पप्पा तू होता कुठं? एवढा बाबासाहेबांनी आरक्षण दिला होता, तो आरक्षण जाईसपर्यंत, ती पेसा भरती बंद होईसपर्यंत तू का नाही भांडला, तू का नाही एकत्र आला?
म्हणून ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. या ठिकाणी मतदानासाठी नाहीये, समाजासाठी आलेलो आहे. कारण जर समाज एक झाला नाही, या समाजाने जर एकी केली नाही तर या ठिकाणी सरकारला माहित आहे आदिवासी काहीच करत नाही.
काही नाही केलं ते
एससी समाज माहित असेल तुम्हाला, एससी समाज आपण ज्याला बौद्ध समाज बोलतो, त्याच्यावर एक अन्याय झाला अख्खी लोक उठून पडतात. पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, सरकार लगेच न्याय देऊन मोकळा होतो. नाही बाबा ही बांधतात, ही हे करतात, करतात, असं करतात, असं करतात, लगेच त्यांना न्याय भेटतो. आज आपल्या आदिवासींना न्यायच भेटत नाही. कारण का बघा, 30 दिवस कुठं आणि 6 दिवस कुठं. 30 दिवस उपोषण बसून काही निर्णय नाही.
काय उपयोग?
5 दिवस या ठिकाणी धनगर उपोषणाला बसतो आणि 6व्या दिवशी त्याला निर्णय भेटतो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज जरांगे पाटील मराठा समाजाला संविधानामध्ये आरक्षणच नाही तरी भांडतो, मानगुटे पाय देऊन सरकारचे आरक्षण घेऊ आपण असा बोलतो. का? समाज एक आहे, सगळी लोक त्यांची एक आहेत. आज लाखो लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमा होतात जरांगे पाटील आला तर. का? त्यांना माहित झालंय जरांगे पाटील जो लढतो तो समाजासाठी लढतो. आज या ठिकाणी आपल्याला तुम्हाला गोड फादर कोणीच नाही हो. उद्या सकाळी एखाद्या आपल्या संकट आलं ना कोणी वाचवणार नाही आपल्याला, नाही आपला आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही, कोणीच नाही. कारण का? आपण परावलंबी आहेत. स्वतःचं अस्तित्व काय आपला आदिवासी लोकांचं काय अस्तित्व आहे? कोण तुम्हाला धावून येणार आहे? कोण मदत करणार आहे? कोणी नाही करणार. आणि याच्यासाठी तुम्ही आम्ही जर एक झालो तर समाज आपल्या पाठीमागे येईल, समाज धावेल. समाजाने एकत्र राहिला तरच आपला अन्याय दूर होईल. उद्या सकाळी समजा वेळ आली, उद्या सकाळी वेळ येणार आहे, जसा तिकडं आपल्या राज्यात किंवा बाकी जे ठरल त्याप्रमाणे आपण करणार आहेत. काय वेळ आली तर या ठिकाणी आपल्याला गाव बंद करावं लागेल, तुम्हाला सांगतो. कारण रस्ता बंद करावा लागेल. कारण का? नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, हे सगळ्यांना माहित आहे. या सरकारचं नाक दाबावं लागेल तेव्हा सरकार कुठेतरी ठिकाणावर येईल, तेव्हा सरकार काहीतरी सांगेल की नाही बाबा आता आदिवासींना आरक्षण दिलं पाहिजे, पेसा भरती केली पाहिजे. अशी काही पोरं आहेत आपली, ऑर्डर दिली, ऑर्डर नोकरीच्या, आणि सांगितलं ऑर्डर कॅन्सल तुमची, पेसा भरती बंद. आता जिथं आम्ही काहीतरी बघितला फांगण्यामध्ये काहीतरी ओपन समाजाच्या पोराला फॉरेस्टमध्ये नोकरी मिळाली, त्यांनी स्टेटस ठेवला, आता मी बघितला ग्रामसेवकची नोकरी त्याला मिळाली.
ग्रामसेवक, ग्रामसेवक.
सरकारने काय केलंय तुम्हाला माहित नसेल. सरकारने काय केलंय, आदिवासी सोडून बाकी सगळ्या भरत्या करायला. रोज भरत्या चालू आहे, रोज भरत्या होतात, आदिवासीला भरती नाही. आदिवासीचा त्या ठिकाणी पेसा बंद केलाय आणि पेसा बंद केल्यामुळं या ठिकाणी आज आपली मुलं अशी आहेत ना अशीच राहणार. आणि म्हणून कुठेतरी भांडण्याची वेळ आलेली आहे, कुठेतरी लढण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एक व्हा. आपली लहान लहान मुली आहेत, आई बाई ताई माई अक्का आहेत, सगळ्यांनी एक व्हा. कारण उगाच हे करून फायदा नाही. उद्या सकाळी एखाद्यावर संकट आल्यानंतर आपला समाज कसा आहे, अनिल कवटे संडास आलाय ना, म्हणजे संकट आलाय ना, जाऊ दे अनिल कवटे बघून घेईल, त्याचा कवटे साहेब बघून घेतील. परंतु तोच उद्या माझ्यावर येईल, तोच तुमच्यावर येईल, मग तेव्हा काय करा?
काय कराल तेव्हा? एकी नसणार आहे आपली, एकजूट नसणार आहे आपले, आपले विचार जुळणार नाही, काही होणार नाही. आणि मग त्यावेळी सगळं भोगावं लागेल आपल्याला. आणि म्हणून या सगळ्या संकटातून जर दूर व्हायचं असेल तर समाजासाठी एक व्हा, समाजासाठी एकत्र व्हा. एखादा मोर्चा निघाल, आंदोलन निघाल, गावागावातून घराघरातून माणसं निघा सगळ्यांनी, तेव्हा सरकारला कुठेतरी कळेल नाही बाबा आता मात्र समाज जागा झालाय, समाजाला काहीतरी द्यावं लागेल, पेसा भरती करावी लागेल. आज बघा यांच्या भरत्या, यो मुलगा आहे, भरती होऊन त्या ठिकाणी थांबवलंय, नाही नोकरी करू शकत का? कारण स्थगिती दिली, भरतीला स्थगिती दिली आणि स्थगिती दिल्यानंतर कोणीच काय करत नाही, हे त्यांनाही माहीत झालं. आणि म्हणून तुम्ही आम्हाला, मी हात जोडून विनंती करतो सगळ्यांना की सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र व्हा. जसा समाजाचा आदेश येईल, समाज जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही लढा, रस्त्यावर उतरा, उपोषणात सहभागी घ्या, त्या ठिकाणी रास्ता रोको करा. या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र झाल्याशिवाय न्याय मिळणार नाही. गप बसलो तर असाच बसावा लागेल, आपल्याकडून सगळा हिरावून गेला जाईल. आता पेसा कायदा आला, पेसा कायद्याअंतर्गत काय करण्यात आलं, जेवढ्या आदिवासी गाव आहेत ना तेवढ्या आदिवासी गावामध्ये सगळ्या गावामध्ये सरपंच हा आदिवासी झाला पाहिजे. कशामुळं? आरक्षणामुळं. कशामुळं? पेसामुळं. उद्या सकाळी तेच बंद झालं तर काय होणार आहे? काही भेटणार नाही तुम्हाला, काही म्हणजे कोणी विचारणार नाही हो, कशातच काय नाही, साधा सदस्य होता येणार नाही, साधी नोकरी. आता मी नोकरीला लागलोय, कशामुळे लागलोय? आरक्षणामुळे लागलोय. त्या ठिकाणी शाळेमध्ये 15 पदा भरायची होती, पण त्याच्यात आदिवासी एक भरला पाहिजे ना का, आदिवासी भरला नाही तर तिथं दुसरे कोणाला घेता येणार नाही, मग तिथं आरक्षण होता म्हणून मी नोकरीला लागलो तिथं. आणि जर आरक्षण नसता तर नोकरीला कोणी लागला नसता. आज आता जर विचार केला की आपल्या तालुक्यामध्ये अनेक नोकरीला लागलेले आहेत, पण त्यांना माहित झालंय माझी नोकरी, माझी बायको, माझे बंगला, माझी गाडी एवढाच मला पाहिजे, बाकी नको मला. कारण का समाज जाऊ दे, मला भेटलाय ना, काय गरज आहे मला, काय गरज नाही. आणि अशी अवस्था झाल्यामुळं आज समाज एक नसल्यामुळं या ठिकाणी आता आम्ही सकाळपासून 3 गाड्या फिरवतो, किती 5-6 हजार रुपये लागले. कुठून लागलं? आमच्याच खिशातून द्यायची वेळ आली, कारण पर्याय नाही त्याला, कोण पैसे देणार आहे? मराठा समाज 15-15 100-100 गाड्या फिरवतो, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, नोकरीला आहे, बाबा मला वेळ नाही, मी तिकडे कामावर जातो, पण हे 50,000 घे, 10 गाड्या कर आणि समाजासाठी जा. तसं आपलं कोणी करायलाच बघत नाही, कारण का माझा भरलाय ना बस झाला, आता मला काही दुसऱ्याची गरज नाही, अशी अवस्था झालेली आहे. म्हणून समाजाने कुठेतरी एक होण्याची गरज आलेली आहे. या ठिकाणी शिशेवाडी गावातील सगळ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की ज्याही वेळी समाज म्हणून आवाज दिला जाईल, सरकारने एक केलेलं आहे की 22 तारखेला जेवढ्याही गावामध्ये महिला बचत गट आहेत त्या महिला बचत गटाने
Star 24 Fast News Kiran Karbhal, Murbad.